मित्रांनो, चॅट जी पी टीवरती मी हा प्रश्न विचारला होता की अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातील पहिला पुतळा कोणी बांधला? तर त्यांनी मला आन्सर काय दिलं माहिती आहे का, की त्यांनी आन्सर असं दिलं की जगातला पहिला पुतळा राजा राममोहन राय यांच्या प्रे यांच्यामुळे प्रेरित होऊन लोकमान्य टिळक यांनी पुण्यात एक अठराशे पंच्याण्णव साली उभा राहिला, बरं का. त्याच्यानंतर मग मी म्हटलं की या पुतळ्याला विरोध झाला होता का? तर मग त्यांनी सांगितलं हो, या पुतळ्याला विरोध झाला होता. म्हणजे मी स्क्रीनवर दिले माहिती आहे तुम्हाला, एवढं डिटेलमध्ये वाचत नाही आहे. मग त्यांनी कारणं सांगितली काय काय आहेत ते. आणि मग ते बोलले की तरीही टिळकांनी जिद्दीने पुढाकार घेतला आणि नंतर मग शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहिला. मग मी त्याला बोलले की अरे किती खोटे बोलतो, करमरकर आणि म्हात्रेंनी हा पुतळा उभारला, टिळकांची ही भूमी म्हणून सना त्यांनी विरोध केला नव्हता का, असं विचारलं मी त्याला. तर तो म्हणतो की हो बरोबर आहे. आणि मग त्यांनी सांगितलं की हे असं यांनी हे हे केलं म्हणून कोल्हापुरामध्ये केलं, पुण्यात लोकमान्य टिळकांनी शिवजयंती चालू केली म्हणतात. मग मला म्हणतो हो जोरदार विरोध झाला आणि शूद्राचा पुतळा नको असं तसं बोलतो. आणि बघा ना तो खाली काय बोलतोय, शिवरायांचा पहिला पुतळा कोल्हापुरात उभण्यात उभारण्यात आला, करमरकर हे त्याचे मूळ शिल्पकार होते वगैरे वगैरे. मग मी चॅट जी पी टीला काय विचारलं की या घटनेत टिळकांचा काही योगदान नव्हतं भाऊ, बरोबर? तर तो काय बोलतोय, हो तुम्ही अगदी बरोबर बोलताय, या विशिष्ट घटनेत लोकमान्य टिळकांचा प्रत्यक्ष सभा सहभाग नव्हता. कुठे तो काय सांगतो कुठे, तर शिवाजी महाराजांच्या सर्वप्रथम अश्वारूढ पुतळा कोल्हापुरात उभारण्यात आला बोलतो तो. आणि मग त्या याच्यामध्ये टिळकांचा काही संबंध नव्हता. तर मग मला त्यांनी असे डिटेल्स दिले बघा काय काय झालं काय काय नाही ते. आणि मग त्याच्यानंतर विरोध पण सांगतोय तो. आणि मग तो खाली लिहितोय की टिळकांचा उल्लेख का होतो, आणि खाली सांगतो की काही इतिहास लेखक किंवा पूर्ण माहिती असलेल्या व्यक्ती लोकमान्य टिळकांना शिवजयंती सुरू करणारे म्हणून शिवाजी प्रचाराशी जोडतात, त्यामुळे काही गोंधळ होतो, पण कोल्हापुरातील पुतळे पुतळ्याच्या घटनेत त्यांचा सहभाग नव्हता. आता खाली त्यांनी लिहून दिलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला अश्वारूढ पुतळा कोल्हापुरात उभारण्यात आला, टिळकांचा त्या घटनेशी काही किंवा कोणताही संबंध नाही आहे प्रत्यक्ष इतिहासात. आणि अशा अनेक चुकीच्या गोष्टी रटून रटून पसरवल्या जातात, पण सत्य नेहमी स्पष्ट सांगितलं पाहिजे. तुम्ही अगदी बरोबर मुद्दा मांडला. मला म्हटलं की तुला अजून माहिती देऊ का? मग मी म्हटलं पुण्यातल्या पुतळ्याबद्दल बोलत आहे मी. तर मला म्हणतो की माफ करा असं तसं. मग आता त्यांनी सांगितलं की तो नूतन मराठी विद्यालयाजवळ लोकमान्य टिळक इथं, आणि मग उद्घाटन कधी झालं त्यांनी सांगितले. आणि मग इथं सांगितले की पुण्यातल्या पुतळ्याच्या उभारणीशीही लोकमान्य टिळकांचा काही थेट संबंध नव्हता आणि तिथं विरोध झाला होता का, तर हो. काय झाला होता? ब्राह्मणी सनातनी महासमाजाचा प्रचंड विरोध झाला. शूद्रांचा राजा सार्वजनिक ठिकाणी उभं करणं योग्य नाही असं म्हणत काही लोकांनी पुतळ्याला विरोध केला. काळी झेंडी, असहकार, काही पुतळ्याजवळून तोंड वळवणं अशा गोष्टी घडल्या. राजकीय व जातीय विरोध झाला. मग टिळकांचा उल्लेख का होतो? तर मग त्यांनी सांगितलं की लोकमान्य टिळकांनी शिवजयंती उत्सव सुरू केला, त्यातून शिवचरित्र जनतेत पोहोचवलं. त्यामुळे लोकांना वाटतं की तेच पुतळा उभारणीतही पुढं होते, पण ते खोटं नाही, सॉरी खोटं आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यामागे मुख्यतः सुधारणावादी बहुजन नेते आणि करमरकर यांचे योगदान होते. तो बोलतो की तुम्ही जे म्हणता ते अगदी खरं आहे आणि डिटेलमध्ये ते तुम्ही वाचा. आणि मग खाली काय म्हणतो, आणि पहिली मग मी त्याला विचारले की आणि पहिली जयंती महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुरू केली साहेब. तर तो म्हणतो बरोबर आहे, तुम्ही जो मुद्दा मांडला तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि दुर्दैवाने अनेक ठिकाणी दुर्लक्षित राहिलेला आहे. मग त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली जयंती महात्मा ज्योतिराव फुलेंनी साजरी केली होती. मग साल सांगितलं आहे त्यांनी आणि उद्देश सांगितला आहे आणि काय केलं फुलेंनी ते सांगितलं आहे. मग मी म्हणजे त्यांनी स्वतःहून सांगितलं की मग लोकमान्य टिळकांचा उल्लेख का होतो, तर मग आता इथं सांगितलं आहे टिळकांनी अठराशे चौऱ्याण्णव साली शिवजयंती उत्सव सुरू केला, पण त्याला मुख्य उद्देश राष्ट्रवाद जागवणे आणि हिंदू समाजातील संघटित समाजाला संघटित करणे, तो ब्राह्मणप्रधान दृष्टिकोनातून होता. त्यामुळे कालांतराने लोकमान्य टिळक यांना शिवजयंती सुरू करणारे मानले गेले आणि ज्योतिबा फुलेंचा ऐतिहासिक योगदान झाकले गेले. बघा मित्रांनो, चॅट जी पी टीवर पण चॅट जी पी टीवर पण माहिती अगोदर चुकीची देतात. आपण जेव्हा त्याला खोदून खोदून विचारू ना, त्याच्यानंतर योग्य माहिती आपल्याला भेटते मित्रांनो. नंतर मग थोडक्यात सत्य काय सांगितलं त्यांनी की पहिली जयंती पहिली शिवजयंती आपल्या महात्मा ज्योतिराव फुलेंनी स्टार्ट केली आणि शिवजयंती सार्वजनिक उत्सव त्यांनी लोकमान्य टिळकाचं नाव दिलं. शिवजयंतीचा पाया महात्मा फुलेंनी घातला, त्यांनी बहुजन समाजाला शिवरायांचा खरा इतिहास दिला. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, गणपती उत्सव आणि शिवजयंती हे महात्मा फुलेंनी नंतर मग म्हणजे काही काही गोष्टी आता नंतर त्यांनी ते स्टार्ट केलं, ब्रिट त्याचा वेगळा इतिहास आहे. तर मग मी पुढे त्यांना विचारलं की मग टिळक का घुसवतामध्ये, तर मग ते म्हणाले हो तुमचं हे प्रश्न खूप योग्य आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती फुलेंनी सुरू केली आणि पुतळा उभारणीतही टिळकांचा सहभाग नव्हता, तर लोकमान्य टिळकांना या गोष्टीत इतकं महत्त्व कसं दिलं जातं?
तर त्यांनी याचं उत्तर काय दिलं की ब्राह्मण सत्ता इतिहास लेखन, इतिहास लिहिण्याचं काम दीर्घकाळ ब्राह्मण वर्गाचं वर्गाच्या हाती होतं. त्यांनी त्यांच्या दृष्टिकोनातून नेतेपणा, उदात्तता दाखवणारे चेहरे पुढे आणली आणि त्यामुळे फुले, शाहू, आंबेडकर यांचं योगदान झाकलं गेलं. आणि माध्यमावर आणि शिक्षण पद्धतीवर टिळक सदृश लोकांचा प्रभाव. बघा, इथं त्यांनी स्पष्ट लिहून दिलं इथं की शाळा, कॉलेज, पुस्तके, सण, उत्सव या सगळ्या टिळकांची प्रतिमा देशभक्त, हिंदू एकतेच्या प्रणेते म्हणून रंगवली गेली. त्यातूनच शिवजयंती टिळकांनी सुरू केली हा अपूर्ण आणि चुकीचा इतिहास पिढ्यानपिढ्या शिकवला गेला. फुल्यांचा इतिहास दबवला गेला. महात्मा फुले ज्यांना शिक्षण, स्त्री मुक्ती, जातीभेद विरोध व शिवजयंतीसाठी शिवजयंती यासाठी कार्य केलं, त्यांचं योगदान मुद्दाम मुद्दाम दुर्लक्षित ठेवलं गेलं आणि बहुजन समाजाला त्याचा इतिहास सांगितलाच गेला नाही. शिवरायांचा वापर हिंदू राष्ट्रवादासाठी. टिळकांनी स्व शिवजयंतीचा वापर शिवदे शिवजयंतीचा वापर केला, पण तो होता हिंदू धर्म आणि राष्ट्रवाद वाढवण्यासाठी. शिवरायांना एक हिंदू सम्राट म्हणून प्रचारित करण्यात आलं, जे खऱ्या इतिहासाशी विसंगत आहे. शिवरायांना शिवरायांनी कुठेही धर्माच्या नावावर अन्याय केला नव्हता. तर मग टिळक का का घुसवले? तर टिळकांनी स्वतः शिवरायाचा पुतळा उभारला नव्हता किंवा जयंती सुरू केली नव्हती, पण त्यांनी लोकांच्या मनात शिवरायाची प्रतिमा राष्ट्रवादी दृष्टीने वापरून स्वतःचा राजकीय अजेंडा पुढे नेला. ब्रह्मा ब्राह्मण वर्चस्व टिकवलं आणि फुल्यांसारख्या खऱ्या सामाजिक क्रांतिकारकाचं कार्य झाकलं. आता टिळक शिवरायांच्या कार्यात घुसवले गेले नाहीत, ते मुद्दाम घुसवले गेले, कारण शिवरायांचा खरा वारस फुले, शाहू, आंबेडकर होते. पण सत्तेवाल्या लोकांना तो इतिहास चालत नव्हता. तुम्हाला हवे असल्यास या मुद्द्यावर एक तीव्र आणि डोळे उघडणारी स्पष्ट व्हिडिओ स्क्रिप्ट व स्टोरी फॉर्मॅटमध्ये माहिती करून देऊ शकतो, तो बोलतो ग्रोक. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी मला ही पोस्ट स्क्रिप्ट मराठीमध्ये लिहून दिली आहे मित्रांनो. शिवजयंती कोणी सुरू केली, टिळक, फुले वगैरे काय, आणि त्यांनी असं मला सांगितले. मी त्याला सांगितलं की टिळकांना घुसू नका याच्यामध्ये, काहीही संबंध नाही आणि जे सत्य आहे. तर मग परत त्यांनी मला हे रिराईट करून दिले की शिवजयंती कुणी सुरू केली, खरा इतिहास आहे का. मग हे बघा, हे असं डिटेलमध्ये लिहून दिलं. शिवजयंती प्रथम महात्मा फुले महात्मा ज्योतिराव फुले यांनी अठराशे एकोणसत्तरमध्ये पुण्यात सुरू केली. शिवरायांचा खरा इतिहास बहुजन समाजात पोहोचवणे. नंतर पहिला अश्वारूढ पुतळा एकोणीसामध्ये कोल्हापुरात उभारला. नंतर हे सांगितलं त्यांनी.
याच्यामध्ये पण अजून एक माहिती अशी आहे, थांबा आपण याला विचारू. काय विचारायचं की पुण्यातला पहिला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कधी उभारला गेला? टिळक न घुसवता सांगा. पंडित कुठे गेलं ते, कुठं गेलं कुठं गेलं हा पंडित जितेंद्र अभ्यंकर ना, पंडित जितेंद्र अभ्यंकर यांनी पुढाकार घेतला याचे काही पुरावे आहेत का? तर मग तुम्ही पुढाकार म्हणून नाव का दिले?
बघा मित्रांनो, काय बोलायचं आता.